वर्ष पुढील वर्षापासून राज्यात C B S E pattern लागू होणार. राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांचे अभ्यासक्रम बदलणार. या ठिकाणी आपण न्यूज पाहणार आहोत. ते महाराष्ट्र टाइम्स, महारा मुंबई टाइम्स खास प्रतिनिधी मुंबई यांनी तयार केलेली ही न्यूज आहेत. राज्यातील माध्यमिक शिक्षण मंडळाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये इतर मंडळाच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत सक्षम करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून राज्यातील सर्व शाळांमध्ये C B S ईच्या धर्तीवर अभ्यासक्रम सुरू होणार असून या शाळेचे वेळापत्रके C B S E शाळाप्रमाणे आखण्यात येईल, असे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेब यांनी जाहीर केले. याबाबत याबाबत शिक्षक संघटनाशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल, असे केसरकर साहेब यांनी स्पष्ट केले. मात्र या निर्णयाबाबत शिक्षण क्षेत्रातून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. राज्यातील शिक्षण मंडळाच्या शाळांमधून म्हणजे S S C S S C शिकणारे विद्यार्थी बऱ्याच बऱ्याचदा स्पर्धात्मक परीक्षेमध्ये C B S E किंवा I C S E बोर्डाच्या विद्यार्थ्याच्या तुलनेत मागे पडतात, असे निरीक्षण आहे. आपल्या विद्यार्थ्यांना या विद्यार्थ्याशी स्पर्धा करण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी अभ्यासक्रमात बदल करणे आवश्यक आहे. इतिहास आणि भूगोल हे दोन विषय त्या त्या राज्याशी संबंधित असतात. ते वगळता इतर विषयाची पाठ्यपुस्तके बदलण्यात येतील, असे केसरकर साहेब यांनी नमूद केले. इतिहास आणि भूगोल या विषयामध्येही राज्याचा इतिहास व भूगोल किती टक्के असावा हे प्रमाण ठरवले जाईल. विद्यार्थ्यांना आपल्या राज्याखेरीज इतर राज्यामध्ये देखील ऐतिहासिक आणि भौगोलिक परिस्थितीची माहिती असणे आवश्यक आहे. तसेच विज्ञान, गणित व इतर विषयाची काठिण्य पातळी C B S E अभ्यासक्रमाच्या तोडीची केली जाईल. पुढील शैक्षणिक वर्षापासून हे बदल लागू होतील, असे केसरकर साहेब यांनी स्पष्ट केले. हे बदल लागू करण्याआधी हे बदल लागू करण्याआधी शिक्षक संघटनांशी चर्चा करण्यात येईल, असे ते या ठिकाणी म्हणाले. या ठिकाणी हे पाहूया. ग्रामीण विद्यार्थ्यावर अन्याय. हा निर्णय घेण्याआधी ग्रामीण विद्यार्थ्याचा विचार होणे गरजेचे होते. राज्यातील आदिवासी दुर्गम भागातील शाळांमधील विद्यार्थ्याचे शैक्षणिक पार्श्वभूमी बिकट आहे. कुशाग्र बुद्धीच्या विद्यार्थ्यांना या निर्णयाचा फायदा होणार असला तरी ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमासोबत जुळवून घेणे जड जाईल, असे मत ठाणे जिल्हा शिक्षक सेनेचे अध्यक्ष प्रमोद पाटोळे साहेब यांनी व्यक्त केले. इंग्रजांनी जशी कारकून तयार करणारी शिक्षण व्यवस्था उभी केली, तशी मजूर तयार करणारी शिक्षण व्यवस्था हे सरकार तयार करणार का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या ठिकाणी स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना सक्षम करण्यावर भर असणार आहेत. पाठ्यपुस्तकाची आखणी सुरू झालेली आहेत. वेळापत्रकही बदलणार आहेत. मात्र याची अंमलबजावणी शिक्षक संघटनाशी चर्चा केल्यानंतरच याची अंमलबजावणी होणार आहे.
शिक्षणात आमूलाग्र बदल करण्याची गरज नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये आपली मुले मागे पळत होते, हा इतिहास आहे. आपण तो शिक्का कधीच पुसला आहे. उलट कॉलेजमध्ये इतर मंडळाची मुले आपल्यासोबतच येतात. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे शिक्षणात बदल होणारच आहे. त्यामुळे एवढ्या आमूलाग्र बदल करण्याची गरज नाही, असे मत असे मत शिक्षण शिक्षक परिषदेचे शिक्षक परिषदेचे मुंबई कार्यवाह शिवनाथ दराडे साहेब यांनी व्यक्त केले. फक्त स्पर्धा परीक्षा डोळ्यासमोर ठेवून शालेय अभ्यासक्रम आखता येत नाही. शालेय अभ्यासक्रम आखताना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा विचार व्हायला हवा, असे ते या ठिकाणी म्हणाले. म्हणजे आपल्याला पुढील वर्षापासून C B S E pattern सर्व शाळांमध्ये, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शाळांमध्ये, सर्व शाळांमध्ये आपल्याला राज्यात, महाराष्ट्र राज्यामध्ये C B S E pattern सुरू होणार आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.